नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा तेरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही भागात मध्यम, काही भागात हलका, तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस बघायला मिळत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भारताची पूर्व किनारपट्टी आणि बंगालचा उपसागर या भागामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी सक्रिय वातावरण झाले आहे. त्यामुळे आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर असून काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अतिवृष्टी तर मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज आज सायंकाळपासून केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, नंदलाल, हैदराबाद इकडे हलका मध्यम असून हैदराबादच्या पश्चिम भागात मध्यम स्वरूपात राहील. तर विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा तसेच कोलकाता, धनबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून सुरुवात होणार आहे. तसे महाराष्ट्राकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नाशिक आणि पालघरचा काही परिसर या भागात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे पारसेम, अल्डोणा आसपासचा बहुतांश परिसर, गोवा राज्याचा परिसर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. बेळगाव, बाची, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगोंजी या भागात हलका पाऊस राहील. तसेच उत्तर भागामध्ये वायगणी, पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव, कणकवली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मात्र सायंकाळपासून रत्नागिरी जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या भागात राहील. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज कोयना पटण, आरळ, आरवाडे वसोटोपोट, महाबळेश्वर या पट्ट्यामध्ये मध्यम स्वरूपात राहील. आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस सातारा जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यात पावसाचा जोर कमी राहील. मात्र कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी, कणकवली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असणार आहे. सातारा जिल्ह्याचाही पश्चिम भाग वगळता बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळपासून मध्यम स्वरूपात कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळपासून या भागात राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या बहुतांश भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. व्याले, लवासा, सोनापूर, जिटे, टाला, इंदापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सौंदगर, शिरगाव, कळवण, आंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्यात सायंकाळपासून चोंडी, अलिबाग, पेण इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. खोपोली, कसमत या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या भागामध्ये मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, वरळी, कोडवाडा, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर इकडे जोरदार स्वरूपात राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता कर्जत, कुसर, पेठ नरेल इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा उंबरपाडा, सम्राट गुंडा, मुंडगाव, वाडीवरे, इगतपुरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळपासून राहील. नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाजा जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची अरसूल, शेवगा, नाशिक, ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नाशिकच्याही बहुतांश भागात मध्यम हलका पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी असून काही भागात रिमझिम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचा काही परिसर या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील.
तसे बीड, लातूर, धाराशिवला हलका मध्यम राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा रिताट, रिसोड, मेहकर, डोंगाव, बुलढाणा जिल्ह्याच्या या भागात राहील. तर बुलढाणा जिल्ह्याच्याही बहुतांश भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळपासून राहील. तर अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद जोरदार स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती, यवतमाळ, वर्धा हलका पाऊस राहील. चंद्रपूर, गडचिरोली तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात पावसाचा जोर सायंकाळपासून मध्यम हलक्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर जबरदस्त पावसाचा अंदाज हा दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पारसे, मापासा, पणजी, वास्को गामा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे गोवा राज्यातही रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज मडगाव, कुचकोडे, तिक्सा, अलगोटे, कास्ट्रोल रॉक आणि वालपोई, बिचेलियम, अंजनियम आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पोंडा, राधानगरी, गारगोटी, कापसी, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बैगनी पोईप कासललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण, परोळा, संगरूळ, कोल्हापूर जिल्ह्याचा काही परिसर, मलकापूर, कोकरोडलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. विजयदुर्ग, वडापेठ, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडी, वसुटपोट, सागदेव, महाबळेश्वर तसेच महाड, वर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. व्याहले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. रोहा, नागोठाणा, आंबे, कळवणलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यातही रात्रीच्या दरम्यान जबरदस्त राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, मुरबाडलाही जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे मध, जुन्नर, ओतूर तसेच कोटाले आणि इगतपुरीचा काही परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे मध्यम हलका राहील. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. तसे जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्याही बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यातही पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान मध्यम हलका राहील. मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातही मध्यम हलका राहील. नांदेड भागाला इकडे हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली, वाशिमला मात्र काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसे बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील, तर जोरदार पावसाची शक्यताही गोंदिया जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तुमसर, तुरा, सांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला, लांजीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वारासिवनी, बालाघाट, निपाणी डोंगरी जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान तुफान पावसाची शक्यताही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यामध्ये तुफान पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा पश्चिम भागात राहील. तसेच सांगली, सोलापूरला हलका मध्यम राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याचा काही परिसर, अहिल्यानगर इकडे हलका मध्यम राहील. नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणीलाही हलका मध्यम पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या तसेच मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर कोकण किनारपट्टीतील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई या भागात आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काही भागामध्ये, पश्चिम भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान असून अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तसे पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.